गेली अनेक वर्षाची जी आपली प्रथा आहे ती निवडणुकीची सुरुवात आपण कन्हेरीचं कन्हेरी हे ठिकाण श्रद्धेचं ठिकाण आहे. अनेकांनी या ठिकाणी सेवा केली. मला आठवत आहे, जुने लोक सांगतील, सोनोपंत दांडेकर नावाचे एक ग्रस्त होते. पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते प्राचार्य होते. सोनोपंत दांडेकर शिकवण्याचं काम झाल्याच्या नंतर इथे यायचे आणि त्यांच्यापासून काही आदर्श त्यांनी अंतःकरणामध्ये ठेवले आहे आणि आयुष्यभर जपले. त्यांचं नाव काळे बुवा संतचे होते. जुन्या मंडळींना आठवत असेल. या सगळ्या मंडळींनी हनुमानरायाची सेवा केली. दर शनिवारी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी येऊन आपल्या अंतःकरणाची श्रद्धा ही या ठिकाणी अर्पण करते. सदुसष्ट साली पहिल्यांदा, एकाहत्तर साली निवडणूक झाली तेव्हा, बहात्तरला विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा, सत्याहत्तर आलो, ऐंशी आलो, पंच्याऐंशी आलो, नव्वद आलो, पंच्याण्णव आलो, दोन हजार आलो आणि दोन हजार ते आजच्या तारखेपर्यंत चारदा इतक्यांदा मला नाही वाटत नारळ फोडायला एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल. हे जे मी करू शकलो ते सामान्य जनता आणि हनुमंताची कृपा. आणि त्यावेळेस इथून कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे मिळतं, हा अनेक वर्षाचा अनुभव आहे.